एस टी बसच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, एस टी चालकाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली घटना. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पांडुरंग इंगळे हे वाकेश्वर रोड वडूज येथे राहण्यास आहेत. ते वडूज येथे जाधव ट्रेडर्स या दुकानात काम करत होते. दुपारी ते कामानिमित्त वाकेश्वर येथे दुचाकीवरून निघाले होते. मधुमाला मंगल कार्यालयासमोरून येणाऱ्या पारगाव खंडाळा आगाराच्या एस टी बसने इंगळे यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. ही घटना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास वडूज सातारा रोडवर मधुमाला मंगल कार्यालयानजीक घडली. अपघातात इंगळे यांच्या डोक्याला व हातापायाला गंभीर इजा झाली. त्यांना तात्काळ वडूज ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र त्यांचा मृत्यू झाल्याचे रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. याबाबत इंद्रजित इंगळे यांनी बस चालक राजू साळुंके याच्या विरोधात वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अधिक तपास वडूज पोलीस करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.